ते माझी. अगं गंगे, वर बघून चाल की जरा.
अगं हौशे, मी जर वर बघून चाललं, खाली काय वय तुला ठाऊक नाही.
खरंच ग गंगे, खालच्या गाण्याला धडकस तुझ्यासारख्या भितडीला धडकलेलं बरं.
वाटत नाही चांगली घाई मला लय, कळ कशी आवरू, धीर कसा धरू, आडुशाला कुठं आता बसू ग बाय. सुटला ग एकदा जीव या घाणीतून. ह्या घाणी पायी नाक दाबून दाबून माझ्या एवढ्या मोठ्या फुल्यासारख्या नाकाची कशी चुपुटी बनली आहे. बघा बघा, शासन तिकडं वरडू वरडू सांगते, संडास बांधा संडास बांधा, पण नाही, आमच्या गोंधळवाडी सुरूच आहे उघड्याला बसायचा संडासचा धंदा. अहो गाव मंडळी, आमचं गाव जरी गोंधळाला असलं ना, गावातील लोक किती जागृत आहे, तुम्हासनी तर नाक दाखव दिसलाच असेल. अहो मंडळी, मी आलते ह्याला बसले तुम्हासनी गप्पा मारत,
पुढं बघायचं.
बसले तुम्हासनी गप्पा मारत. आमचं कारभारी उठला असेल तिकडं बघा येते.
गंगे, अगं गंगे, कुठं आहे?
म्या कुठे जाणार मसनात? आज काय म्या उठणे अगोदर तयार बेत काय?
पोरगी बघायला जायचं आहे.
मी कोण आहे?
अगं असं नव, आपला सखी आहे ना, त्याला पोरगी बघायला जायचं आहे. येईलच तो आता.
काय गंगाराम, आवरला का नाही अजून तुझं? पोरगी बघायला जायचं ना त्या येड्याच्या वाडीला.
आवरलं आवरलं.
चल थांब दोन
आम्ही सकाळ नटून खटून बसले, आवरलंय.
जास जास काय जास काय ह्यांनाच पोरगी बघायला.
मिनिट. एक सांगायचं म्हणतो.
काय?
गोरी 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 पान, फुलासारखी छान, काक्या मला एक काकियान.
सख्या भाऊजी उईस थांबा, आमच्या ह्यांना उईस माग बसवा. का बरं? म्हणजे कसं एक डोळा ह्यातला तिथं तिथं कळावं. बरोबर. बाई मी काठी कधीच हात नाही घालत राखात ग राखात, नवरा माझ्या धाकात ग धाकात.
रिंग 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 रिंग.
कोण हाय?
मी महेश भाऊजी.
आणि महेश भाऊजी या या. आज कांचनला संग, आज कांचनला बी संग आणलं वय. अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
अहो वहिनी, हा आशीर्वाद नका देऊ.
का बरं?
आपल्या भारताची लोकसंख्या फार वाढली आहे.
बरं बरं, पुढच्या येळेला येताना तर आठवर एकाचाच आशीर्वाद देईन.
हो.
बरं काय काम काढलं?
एक म्हणायचं म्हणतो, पण कसं सांगू, काय सांगू, काय कळना बुवा.
तोंडान सांगा तोंडान, तुझी कोणती बी जागा सांगण्यात जोगती.
बरं मी काय म्हणतो, मी तुझा नवरा, तू माझी बायको, असं मिळून एक शौचालय बांधू.
का हाड बीड आहे ना तुमच्या तोंडासनी म्हणा की मी तुझा नवरा आणि तू माझी बायको म्हणून संडास बांधू.
अहो तसं नाही, मी तुझा नवरा म्हणजे शौचालय बांधू.
अक्षी माझ्या मनातलाच बोलल्या बघा तुम्ही, यांना आल्यावर सांगते.
येतो आम्ही.
आमचं कारभारी लगे पोरगी बघायला गेलं की लगीन करायला गेलं, अजून कसं आलं नाही.
ट्रिंग ट्रिंग.
आलं वाटतं चिरपट पोरगी पोरगी कशी होती येड्याच्या वाडीची?
लय झक्कास.
डिक्ट माझ्या वाणी.
तुझ्यापेक्षाही झक्कास.
मियाल्या मुर्द्या नवऱ्याला बायको कधी कौतुक नको.
ती काय म्हणाल तुला ठाव आहे का?
घ्या, मला काय ठावाच ना पुरुषांच्या मनात काय चाललंय ती.
ती काय म्हणाली, तुमच्या अख्ख्या गोंधळवाडीत एक बी संडास नाही. तुमच्या बरं तर काय अख्ख्या गोंधळवाडीतल्या एका बी पोराबरोबर मावर जमायचं नाही. नाही म्हणजे नाही. आधी संडास मग लग्नाचा प्रवास.
जिरली की जिरली, आता कशी जिरली विचारू का?
विचार ना.
काय गंगूबाई सकाळ धरून बघत, काय गंगूबाई सकाळ धरून बघते मी, लय खुशी बिशी दिसते, आज काय बेत आहे?
घ्या, गेलंच काळ माझं आडवं.
काय म्हणलीस मला नाही कळलं.
अगं हावशे, मी सकाळी ह्याला गेलते ना ह्याला, तेव्हा मला एक काळ मांजर आडवं गेलं बघ, आणि ते दिकट तुझ्या वाणी दिसत होत, म्हणून मला तुला बघून त्याच ध्यान झालं.
असं कसं?
आणि खुशी बिशीचं म्हणशील ना काय हावशे, तर मी कशी संध्याच्या वेळेला खुसखुशीत असते, तुझ्या नाही दिवसा ढवळ्या टाळ बारा वाजले काय हावशे. चल
बरं बरं कळ कळ.
विचारू का?
विचार ना.
देतान का मला एक छानस गुडगुडीच सुंदरस देतान का?
माग ना. माग ना देईन.
संडास.
अरे रे रे, दुसऱ्याच्या बाया काय मागायच्या तर तू काय मागती संडास?
म्या म्हणजे बाया माणसाची जात, जे लागत तेच मागत. आणि तो रंग्या सांगत होता एक ग्रॅम संडास मध्ये कसले कसले जीवाणू, कसले कसले विषाणू, कसले कसले रोग पसरतात. आणि मला तर मायापासून तुमचं लय भ्या वाटतंय. तुम्हाला तर घडी घडी ह्याला जावं लागतंय, आपल्याला नाही पोर बा कोण न्यायचं म्हातारपणी ह्याला, म्हणून ह्या ह्याला जावं लागतंय. आपल्याला नाही पोर बाळ, कोण न्यायचं म्हातारपणी ह्याला, म्हणून म्हणते आपण पण संडास बांधू.
मला विचार पडतोय.
खरंच काय कारभारी?
अगं मैना, अगं मैना, तुझीच हवस पूर्वी, तुझ्यासाठी मी संडास बांधीन, तुझ्यासाठी मी संडास बांधीन.
खरंच काय कारभारी?
वय वय.
अरे रंग्या, सख्या भाऊजी, महेश भाऊजी, हौशी कौशी समद्या, काय झालं? आम्हाला एक विचार पटलाय.
कोणता कोणता?
विचार पटला मनात ठसला, उशीर आता कसला. विचार पटला मनात ठसला, उशीर आता कसला. नाही बसायचं उघड्यावर, बांधू संडास घरोघर. नाही बसायचं उघड्यावर, बांधू संडास घरोघर. सुख नांदेल दारो दार, बांधू संडास
सुख नांदेल दारो दार बांधू संडास घरोघर. सुंदर मुखडा सोन्याचा तुकडा कुठं घेऊन जावा. सुंदर मुखडा सोन्याचा तुकडा कुठं घेऊन जावा. काय बाय अखरीत झालंय अखरीत संडास बांधून द्यावा. काय बाय अखरीत झालंय अखरीत संडास बांधून द्यावा. नको माया अशी वरवर बांधू संडास घरोघर. नको माया अशी वरवर बांधू संडास घरोघर. सुख नांदेल दारो दारो बांधू संडास घरोघर. सुख नांदेल दारो दारो बांधू संडास घरोघर. अहो मंडळी, आमच्या गंगारामने माझ्यासाठी संडास बांधायचं ठरवलंय. तुम्ही बी तुमच्या गंगूबाईसाठी संडास बांधा. शौचालय असे जिथे जिथे,
आरोग्य नांदेल तिथे तिथे.
शौचालय असे जिथे जिथे,
आरोग्य नांदेल तिथे तिथे.
शौचालय बांधू, शौचालय बांधू.
रोगराई हटू. रोगराई हटू.
समद्या गावाला झाली या संडास बांधण्याची घाई. समद्या गावाला झाली या संडास बांधण्याची घाई. नवऱ्याला माया सांगू शकले आता काय. नवऱ्याला माया सांगू शकले आता काय. ह्यो कसं ऐकत नाही, माझं ध्यान तर घेतच नाही. लय दुरून येते फिरून, घरात घरात भाकर खाते माय. सांगते जरा सांगते घरात ठेवत नाही दात. संडास बांध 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 बांध. संडास बांध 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 बांध. संडास बांध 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 बांध. संडास बांध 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 बांध. रस्त्यावर बसू नको ग माय, रस्त्यावर बसू नको ग माय. संडास बांधल्यावर भरणार नाही पाय. संडास बांधल्यावर भरणार नाही पाय. शौचालय बांधून घ्या आधी, शौचालय बांधून घ्या आधी. तुझ्याहून सुधारली शेजारची गोदी, तुझ्याहून सुधारली शेजारची गोदी. तुला विनंती किती करू ग माय, तुला विनंती किती करू ग माय. संडास बांधल्यावर भरणार नाही पाय. संडास बांधल्यावर भरणार नाही पाय. राम राम मंडळी.